नमस्कार, मी सचिन, आपण पाहताय जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी. मुंबईसह राज्यभरात दहावीच्या परीक्षांना सुरुवात. गैरप्रकार रोखण्याकरिता परीक्षा मंडळांची जिल्हानिहाय भरारी पथकांची स्थापना. महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या कर्मचाऱ्यांची वेतन निवृत्ती वेतनासंदर्भात अधिवेशनावर धडक. कर्मचाऱ्यांच्या लढ्याला विविध संघटनांचा पाठिंबा. पोलिसांच्या मागण्यांकरिता महाराष्ट्र क्रांती सेना मैदानात मागण्यांच्या पूर्ततेकरिता शासनाला दिला आत्मदहनाचा इशारा. डॉक्टर कृष्णा किरवले हत्या प्रकरणाची सीबीआय चौकशी व्हावी, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची मागणी. आणि एपीएमसी मार्केटमध्ये हापूसची आवक वाढल्यानं दरात घसरण, सर्वसामान्यांना चाखायला मिळणार यंदाचा हापूस. जनतेचे रक्षण करणाऱ्या पोलिसांच्या विविध प्रश्नांकडे शासनाचं लक्ष वेधण्याकरता महाराष्ट्र क्रांती सेनेनं आंदोलनाचा पवित्रा घेतलाय. संघटनेच्या वतीनं पोलीस प्रशासनातील कर्मचारी आणि त्यांचे कुटुंबीय यांना विविध निकषांच्या आधारावरती सेवा सुविधा उपलब्ध करण्याकरिता या मागण्यांप्रती त्यांनी आंदोलनाच्या माध्यमातून लढा उभारलाय.
मुलांना शिक्षणामध्ये तीस टक्के आरक्षण, पोलिसांच्या मुलांना शिक्षणामध्ये तीस टक्के आरक्षण, पोलिसांना सातवा वेतन आयोग, पोलिसांना सातवा वेतन आयोग.
सर्वसामान्यांना सुरक्षेची सेवा सुविधा देणाऱ्या महाराष्ट्र राज्य पोलीस कर्मचाऱ्यांना अजूनही योग्य सेवा सुविधा मिळत नसल्याची खंत व्यक्त केले महाराष्ट्र क्रांती सेनेचे महाराष्ट्र राज्य अध्यक्ष राजूभाई दिवाण आणि कार्यकर्त्यांनी. महाराष्ट्र क्रांती सेना या लढाऊ संघटनेनं पोलिसांच्या न्याय हक्कांच्या मागण्यांकरिता लढा उभारलाय. राज्याचे अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू झाले, त्यामध्ये पोलीस कर्मचारी आणि त्यांच्या कुटुंबियांसाठी योग्य सेवा सुविधांकरिता अर्थसहाय्य निर्माण करावं अशी मागणी करण्यात आली. त्याचप्रमाणे संघटनेच्या माध्यमातून पोलिसांच्या विविध समस्यांना वाचा फोडण्यात येणार असल्याचं राजूभाई दिवाण यांनी सांगितलंय.
आमचा मुद्दा असा आहे की या देशामध्ये जेवढा अधिकार आम्हा सगळ्यांना आहे तेवढाच अधिकार या देशामध्ये असणाऱ्या पोलीस खात्यामध्ये काम करणाऱ्या सर्व कर्मचाऱ्यांना आणि त्यांच्या कुटुंबांना आहे. आणि म्हणून आजपर्यंत सगळ्यांनी सगळ्यांचं रक्षण करणारा हा पोलीस सर्व गोष्टीपासून, सर्व विकासापासून तो वंचित राहिलेला आहे. आणि म्हणून अलीकडच्या काही काळामध्ये अनेक पोलीस कर्मचाऱ्यांनी आत्महत्या केलेल्या आहेत. आणि या सगळ्या गोष्टीचा गांभीर्यपूर्वक विचार करून महाराष्ट्र क्रांती सेनेचे नेते आदरणीय मारुतीभाऊ भालेराव यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळ्यांनी असं ठरवलं की पोलिसांच्या न्याय हक्कासाठी एक मोठं आंदोलन उभं करायचं. मी या आंदोलनाची सुरुवात केलेली आहे. जोपर्यंत पोलिसाला न्याय मिळत नाही, त्यांच्या मुलांना शिक्षणामध्ये तीस टक्के आरक्षण मिळत नाही, जोपर्यंत त्यांना राहायला चांगलं घर मिळत नाही, जोपर्यंत पोलीस पोलिसांना आठ तास ड्युटी मिळत नाही, तोपर्यंत हे आंदोलन अशाच पद्धतीनं पूर्ण महाराष्ट्रभर चालू ठेवू, अशा पद्धतीची भूमिका घेऊन आम्ही या ठिकाणी आझाद मैदानाला आज आलेलो आहे.
पोलीस कर्मचाऱ्यांचे आरोग्य, त्यांच्या कुटुंबियांना मिळणाऱ्या सेवा सुविधा, मुलांचे शिक्षण यासारख्या मूलभूत सेवा सुविधा उत्तम स्वरूपात पोलिसांना पुरवण्यात याव्या या मागणीकरिता अगोदरही संघटनेनं विविध आंदोलनं केलीत, मात्र प्रशासनानं त्याची दखल घेतलेली नाही. त्यामुळे प्रशासनाला जाग आणण्याकरिता आता आत्मदहनाचा इशाराही देण्यात आलाय.
असं ठरवलेलं आहे की जर का आता यावेळेस जर आम्हाला अशा पद्धतीनं आम्ही शांततेच्या मार्गाने निघालेलो आहे, परंतु शांततेच्या मार्गाने जात असताना जर आम्हाला जर न्याय मिळाला नाही, पोलिसांना जर न्याय मिळाला नाही, तर निश्चितपणे येत्या काळ काळामध्ये तारीख त्याची सांगत नाही, परंतु अचानक महाराष्ट्र क्रांती सेनेचे शेकडो कार्यकर्ते या महाराष्ट्राच्या मंत्रालयावरून स्वतः आत्महत्या करून इथल्या प्रशासनाला जाग आणेल अशा पद्धतीचं आंदोलन आम्ही उभं करणार आहे आणि ही आमची भूमिका ठरलेली आहे. अनेक कार्यकर्ते या महाराष्ट्राच्या विधानभवनावरून उड्या मारून आपला जीव संपवणार आहे. या.
कॅमेरा वुमन सुचितासह सोनाली पाटील, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.